सगळ्यांना सांगितलं की तानाजी पाटीलला एक महिन्यात आम्ही संचालक करतो. एक महिना गेला, 2 महिना गेला. दादा म्हणलं विश्वास कसा ठेवायचा? माझ्या आईची शपथ. पहिला शब्द आई जिवंत होती, माहिती का तर आता आई वारलेली आहे. दुसरी शपथ दिली माझ्या बायकोची शपथ, बायको जिवंत आहे आता. माझ्या पोराची शपथ, दादा लाट नसून दादा लबाड आहे. कोजी माशीला मी दादा लाटना पाठिंबा दिला होता 1 कोटी. मी आता डायरेक्ट विषयावर येतो. सन्माननीय व्यासपीठ आजगावकर साहेब, आणि आम्ही निश्चित केलं की दादा लाड खूप चांगला माणूस आहे आणि पाठिंबा द्यायचा म्हणून आम्ही भैया साहेबांना भेटलो, मुस्लिम साहेबांना भेटलो आणि 5 सप्टेंबरला साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम करतो. शिक्षकांचा जवळजवळ 1000-1500 शिक्षक जमा करतोय. मी 2-3 वर्ष आजगावकर सरांना सुद्धा बोललो होतो, परंतु एवढं दादा लाड सरांनी आमच्यावर मोहिनी केली, काय समजलं नाही आम्हाला. आणि मी जरा डिगेरकर असल्यामुळं इकडं हायस्कूलमध्ये काय चालतंय हे मला तेवढं जास्त कळालं नाही, कारण माझं 2018 साली इकडे नाव घेतलं भैयाने, तर मी प्रत्यक्षात काम करत होतो डीएड कॉलेजवर. आणि इकडे प्रत्यक्षात ज्यावेळी आलो त्यावेळी पहिलीच कोजीमाशीची इलेक्शन होती आणि एवढं मला दिलदार वाटला दादा, हा बोलायचं काही काम नाही, एवढा दिलदार की आम्ही गेल्यानंतर साहेबांना भेटायचं आहे म्हटलं की पहिला फोन आम्हाला की सर असं असं यायला लागलं, उद्या यायला लागलं, असं असं करायचं, ते करायचं. आम्हाला एवढं भारी वाटलं, काय बोलायचं काम नाही. आम्हाला मतदान करायचं होतं दादांना, या उद्देशानं आम्ही पेटून उठलो. 1100 मतदान आमच्या कागल तालुक्यामध्ये कोजीमाशीला, आणि 1100 मतदान आहे म्हटल्यानंतर आम्ही सीट मागितली तानाजी पाटील, भैयांचे पीए म्हणून काम करतात, जवळजवळ 1-1.5 वर्षात रिटायर आहे. एवढं सगळं म्हटल्यानंतर दादा म्हणाले उमेदवारी तुम्हाला फायनल आहे. आणि आमच्यात आमची भांडणं लावली. सुनील माळी भैयांच्या बरोबरच असतात, त्यांच्या भाच्याला तिकीट देण्यासाठी म्हणाले तू ओबीसी मधनं फॉर्म भर. ते बी पुढे झालं, 25-30 वर्षाचा पोरगा आहे, ते बी गाडीचं फिरायला लागला, आता दादा मला तिकीट देणार. आम्ही आमची गाडी करून तानाजी पाटील तर आम्ही फॉर्म भरला, आम्हालाच तिकीट देणार. आमचा वापर करून घेतला. आमचा तिसरा कर्मचारी संजय कदम, ज्यानं परवा हलसिद्धनाथ आप्पाजीवाडीचं देवस्थान आपल्याला माहिती असेल, कोरलीचं जागृत देवस्थान आहे, तिथे गेला बिचारा. इथे कुणाला कोटीची लॉटरी लागलेली आहे काय? शक्यतो लागलेली नाही. कारण संजूच्या पोरग्याला कोटीची लॉटरी लागली, 70 लाख रुपये त्याच्या खात्यावर जमा झाले. सेवक आहे पिंपळगाव हायस्कूलला, त्याला पण सांगितलं तुला पण उमेदवारी देतो. आम्ही खुश, 1 9 2 9 3 3 उमेदवारी देणार. आणि 700 मताला पन्हाळ्याला उमेदवारी दिली, बाबा पाटलांच्यावर तेवढं प्रेम असेल म्हणून. आणि आमच्या तालुक्याला 1100 मतदान आमच्याकडे डेळेकर सरांना 3 महिन्यासाठी पाठवून दिलं.
बघा गंमत काय असते, 3 महिन्यासाठी पाठवून दिलं, तिथं सर निवडून आले आणि निवडून आल्यानंतर स्वगृही पेठवडगावला परत गेले. कागदला उमेदवार किती? अविनाश चौगुले कुरबुडे शाळेमध्ये, आमच्या शाळेमध्ये कागल तालुक्याला उमेदवारच नाही, 1100 मतदान, सगळं जुळवत ठेवलं. मग दादाने डायरेक्ट निर्णय घेतला की इलेक्शन झाली की पहिल्या बैठकीमध्ये स्वीकृत तानाजी पाटील. 1 महिना झाला, 2 महिना झाला, आता म्हणजे 16 महिने 18 महिने होत आले. मी तर म्हणतो एक एक महिन्याला जर दादाने जर पथ्य पाळलं असतं तर त्या संचालकांना, मला सांगा, एवढ्या त्या लोकांना कोणाला संधी जर दिली असते आजगावकर साहेबांनी तो व्यासपीठावर बसायची पतपेढीचा संचालक म्हणून, त्यातली काय लायकी नाही काय हो? अहो प्रत्येकाची लायकी आहे, प्रत्येक जण मुख्याध्यापक सुद्धा त्या लायकीचा आहे की प्रत्येकाला वाटत असतंय की मी पतपेढीला संचालक व्हावा, पतसंस्थेला संचालक व्हावा. तर दादाने असा काय शब्द फिरवला, आम्हाला सांगितलं 1 महिन्यात तुम्हाला संचालक करतो तानाजी पाटील, काळजी करू नका. इथं शादाजी माने सर आहे, सुखाने सुविधा केली होती, त्याला सगळ्यांना सांगितलं की तानाजी पाटीलला 1 महिन्यात आम्ही संचालक करतो. 1 महिना गेला, 2 महिना गेला. दादा म्हटलं विश्वास कसा ठेवायचा? माझ्या आईची शपथ. पहिला शब्द आई जिवंत होती, माहिती करत असते, तर आता आई वाचलेली. दुसरी शपथ दिली माझ्या बायकोची शपथ, बायको जिवंत आहे आता, माझ्या पोराची शपथ. सर तुम्हाला सांगतो की तुमचा माणूस संचालक झाला म्हणून समजा, आम्ही बी काका फुगवले का? पहिल्यांदाच आमच्या राजू पाटीलकडे 7 लाख रुपये काढून घेतले होते पहिला हप्ता, आणि तिसरा हप्ता 3 लाख, म्हणजे 10 लाख खर्च येतोय. आणि सर आम्हाला वाटतं एल डी पाटील सर फुकट आम्हाला मिळते, फुकट मिळते म्हटल्यानंतर आम्ही खुश झालो. आणि आतापर्यंत 16व्या महिन्यापर्यंत, 1 महिन्यापूर्वी आम्ही गेलो, सगळे सुखानु समिती गेली, दादा शब्द दिला होता काय करणार सर, फक्त इलेक्शन ही संपू दे, लगेच तुम्हाला करतो. दादा म्हटलं तुमचा आणि आमचं संपलं, आता चालत नाही म्हटलं खोटं बोलायला. संजू सारखा माणूस कुर्लीला गेला आप्पाच्या वाडीला आणि हलसिद्धनाथाला कौल लावला की आम्हाला असं असं झालेलं आहे, आता एक पॅनेल 2 उभारलेले, काय करायचं आम्ही? देवावर सुद्धा श्रद्धा असावी, आम्ही विज्ञानाला मानणारी माणसं आहे. तर देवावर श्रद्धा म्हणून संजू आमचा गेला आणि त्या ठिकाणी कौल लावला. कौलमध्ये खरोखर अभिमान वाटतोय मला सांगायला, 17-0 सत्तारूढ आघाडी विजयी होणार आहे. हा हलसिद्धनाथानं दिलेला कौल आहे, हा न्याय आहे. हा कुठेतरी आम्ही एक मागत होतो दादा, आम्हाला अतिशय चांगला माणूस मिळाला आणि आम्ही ठरवलं की आजगावकर सरांच्याच पाठीशी राहायचं. आम्ही भैयासाहेबांनी निर्णय घेतला. काही लोकांनी मुस्लिम साहेबांच्या म्हणजे कर्णभेद करायचा प्रयत्न केला, तर आम्ही सांगितलं आमच्या तालुक्याबद्दल मुस्लिम साहेब जे देतील तोच निर्णय. आणि मुस्लिम साहेबांनी निर्णय दिला की सत्तारूढ आघाडीबरोबर राहायचं आणि ह्याच आघाडीला पाठिंबा द्यायचा. त्यामुळे खरोखर मित्र मनापासून सांगतो, आमच्या तालुक्यामध्ये एक पेनशक्तीचा वाघ फिरायला लागला होता. काही पोस्ट पडलेले तुम्हाला दिसले असतील की 152+ त्याच्या बाच राज्य आहे का? शिक्षक विकत घेता येतात काय? आजचं उदाहरण सांगतो, माझं ज्या शाळेत जाईल तिथं एक तरी विद्यार्थी शिक्षक म्हणून आहे, डीएडचा असू नाही तर बीएडचा असू दे विद्यार्थी, तिथे गेल्यानंतर आज साहेबांना सुद्धा अनुभव आला, काही लोकांनी 300 रुपयाचं पाकिट दिलं होतं का जेवणासाठी, आज सकाळी त्या लोकांनी पैसे परत दिले. शिक्षकांना विकत घेताय एवढं सोपं आहे दादा, तुमच्याकडे एवढा पैसा झालाय, पेट्रोल पंपावर खर्च केलाय ते चांगला आहे, दुकानावर खर्च केलाय ते चांगला आहे, इतर याच्यावर तुम्ही शिक्षकांच्या नादाला लागू नका. रिटायर झालाय तुम्ही, रिटायर झाल्यानंतर माणसाने घरी बसायचं असतं, परंतु तुम्हाला कसं काय गाड्या घालून तिथं दिवसभर बसवते मला काय समजत नाही. तुमच्या आता किती जणांचे पेट्रोल पंप आहे, क्वचित प्रसंगी असतील, दुकानं किती आहे, परंतु काय चाललंय? एक तुमचा कर्मचारी कोट्यावधी रुपयाचा घबाड करतो, मला चॅलेंज आहे, माझ्यावर केस करा, घबाड घेतोय आणि पळून जातोय. कोजी माशीला किती संचालक म्हणजे किती सदस्य आहेत यामध्ये सभासद, हात वरती करा. कोजी माशीला सगळ्यांना तुम्हाला सगळ्यांना कोंबडा लावलेला आहे दादा. 1 कोटीपेक्षा किंवा त्याच्यापेक्षा जास्त पैसे घेऊन एक शिपाई कर्मचारी आता त्यानं पलायन केलेला आहे, त्यामध्ये माझाही पैसा आहे. त्यामुळे ही आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे. या पतपेढीमध्ये तसं कुठल्याही प्रकारचं कार्य नाही आहे. त्यामुळे या सगळ्या ज्यावेळी बातम्या आमच्यापर्यंत आल्या त्यावेळी आमच्या लक्षात आलं की दादा लाट नसून दादा लबाड आहे.